नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करणे 18 सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. परंतु ई केवायसी करताना अनेक महिलांना अडचणी येत होत्या. त्यामुळे शासनाने या ठिकाणी पोर्टलमध्ये काही दुरुस्ती करण्यासाठी या ठिकाणी साईट या ठिकाणी बंद करून ठेवलेली आहे. ही साईट केव्हा चालू होणार या संदर्भात आपण थोडक्यात माहिती या ठिकाणी घेऊया. मोबाईलमधील गुगल या पेजवर या, सर्च या ऑप्शनमध्ये लाडकी बहीण योजनेची साईट या ठिकाणी टाका. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज या ठिकाणी ओपन होईल. ई केवायसी पोर्टल देखभाली आणि दुरुस्तीसाठी बंद आहे. ई केवायसी पोर्टल आज रात्री 10 वाजेपर्यंत, म्हणजे 10 वाजेपासून सुरू होईल अशी सूचना या ठिकाणी दाखवत आहे. अशा प्रकारचा मेसेज हा 23 सप्टेंबर पासून सकाळपासून हा मेसेज या ठिकाणी दाखवत आहे. म्हणजे 23 सप्टेंबरच्या रात्री 10 वाजेपासून ही साईट या ठिकाणी सुरळीत चालू होईल. अशा प्रकारे ई केवायसी संदर्भातील ही महत्वपूर्ण अपडेट या ठिकाणी होती. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा.